साठी किती योजना काढली मावल्यासाठी, गड्यासाठी. ST आहे, जेवायला आहे, किती संस्था निर्मळ आहे. आपल्यासाठी किती ते कष्ट घेतात. आपल्या घरी आपले सुना घेईना, आपले लेकरं घेईना, पण किती यायचा उपकार आहे. यायचा उपकार कधी फिटणार नाहीये. फिटणार का? फिटणार नाही. अहो, माईनं जन्म दिलेला माई करीना एवढं, पण तुम्ही एवढं करायला. जिथं तिथं घाण नाही, स्वयंपाक, जेवाय, तीन टाइम जेवाय, झोपायला चांगलं, दोनदा तीनदा वेष्ट्या, पुन्हा नियोजन. कोण गरीब असले तर स्वच्छता, एखाद्याला दुःख असले तर लोक असे, माता माऊली मागून चला, तुम्ही चला. काय तिथं लेकरं उभा राहिली सोन्यासारखी. एवढी अवस्था कुठंच होणार नाही, खरंच होणार नाही.
बाबांचं काम आहे.
बाबाचं काम आहे.
बाबांचं काम करायचं.
बाबाचं काम करणार बी पाहिजे वागा. करणार बी पाहिजे. बाबाचं काम तर आहे तुमच्या पाठीमागं, पण त्याला बी रस्ता दाखवणार बी पाहिजे ना.
संधी दिली तर आपण करायला पाहिजे.
अजून पण तुम्हाला बाबा तुम्हाला मोठं करणार.
जी, जी.
समजायला सारखं करणार. माझ्या आशीर्वादानं, म्हातारीच्या आशीर्वादानं. समजायला असं मोटरावाल्याला काय अवस्था, मोटरावाले म्हणते, "बाई, माता पंढरपूरला जायचं, चला, गाडी आली, गाडी आली." तिथं पण वसकं नाही, खिसकं नाही, गाडी आणून टाकतंय ते माणूस. लगेच म्हणतो, "बाई, चला, तोंडाला पाणी, चहा 2 रुपयाचं कोण द्यायला?" आम्ही अंबरनाथाला गेलो तर 9 रुपयाचा चहा नुसता पाण्यावानी, पिऊ पण वाटेना गेला. हा? आणि इथं 2 रुपयाचा चहा असा गोडची गोड.
एकदम मस्त.
हा, एकदम मस्त. काय तुमचे धन्यवाद करावा बाबा, लय चांगलं झालं.